जरा संडास बाथरूमचं इकडचं पण घ्यायचं होतं. बहुजन समाज पार्टीची मी अधिकृत उमेदवार सुप्रिया दिनेश सरोदे प्रभाग क्रमांक 20 अ मधून उमेदवारी लढवत आहे. माझा अनुक्रमांक आहे 3 आणि माझं निवडणूक चिन्ह आहे हत्ती. तर मी आज प्रचार म्हणजे आता प्रचार तर करत नाहीये, पण मी सध्या इथला 5 वर्षाचा काय विकास झालेला आहे ते बघण्यासाठी इथे आली होती. सांगितलं की आमच्याकडे खूप सारं चांगलं गार्डन आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी मैदान आहे. म्हटलं बघावं तरी काय मैदान कसं आहे, गार्डन कसं आहे. आता एवढ्या मुलाखतीमध्ये सांगतायत पूर्व नगरसेवक की आम्ही खूप चांगला विकास केला, विकास केला. तर आज प्रत्यक्ष मीच तुम्हाला दाखवते काय विकास केलाय. हे बघा, हे गार्डन आहे. हे अशा पद्धतीच्या ह्या सीडी, ह्या इथे मुलं खेळतायत आणि झोके, हे बघा, फक्त झोक्याला ही अशी साखळी बांधून ठेवलेली आहे. आणि हा दुसरा झोका बघून घ्या, बघा हा झोका बघून घ्या. ह्या पद्धतीचं गार्डन आहे. ह्याला विकास म्हणायचं की भकास म्हणायचं? आणि हे जे गार्डन आहे ते एक्झॅक्टली रोडच्या टच आहे. हे बघा, हा सगळा रोडचा एरिया आहे आणि ज्याला कंपाऊंड, इथे बघा, हे कंपाऊंड अशा पद्धतीचं तुटलेलं आहे. हे असं कंपाऊंड तुटलेलं आहे म्हणजे त्याला व्यवस्थित कंपाऊंड सुद्धा केलेलं नाहीये. जर लहान मुलगा एखादा खेळता खेळता ह्या कंपाऊंडच्या पुढे हायवेला गेला, ऍक्सिडेंट झाला, कुठला अपघात घडला, तर ह्याला जबाबदार कोण असणार आहे? ह्याचं उत्तर आहे का कोणाकडे? ह्याला जबाबदार कोण आहे? आता ह्या लहान मुलांनाच विचारूया. काय रे बाळा, तुला इथं खेळण्यासाठी व्यवस्थित भेटतं का?
नाही.
इथं तुला खेळायला चांगले गार्डन आहेत?
नाही.
मैदान आहेत?
नाही.
तुम्ही लोक शाळेत जाता का?
हा.
शाळा चांगली आहे का तुमची?
नाही.
मग तुमच्या इथले तुम्ही आई वडिलांना सांगत नाही?
सांगतो तरी पण काहीच नाही बोलत त्यांनी.
काहीच बोलत नाही. मग तुम्ही अशाच गार्डन मध्ये खेळत बसता?
हा.
आणि इथे काय अपघात वगैरे असे मुलं होतात का?
दुसऱ्या लोकांचं झालंय.
झालेलं आहे तिथे पहिल्यांदा?
हा. हा.
मग कुणी काय ऍक्शन घेतली नाही इथे?
नाही, कोणी पण नाही.
तर आता बघितलं, इथे एक लहान मुलगा होता, मी स्वतः त्याला पण विचारलेले आहे, कारण लहान मुलांना आजकाल सगळ्याच मुलांना सगळं समजतं. तर लक्षात ठेवा, अशा गोष्टीचा जर विकास असेल ना तर ह्याच्यापेक्षा चांगला विकास करून मी दाखवेन. फक्त मला प्रचंड बहुमताने विजयी करा. हा प्रयत्न माझ्या एकटीचा नसून सगळ्यांचा असणार आहे. तुम्ही मला पाठिंबा दिला तर नक्कीच मी विजयी होईन. आणि ह्या लहान मुलांसाठी इथे चांगले गार्डन असू द्या, खेळासाठी मैदान असू द्या, वृद्धासाठी विरंगुळा केंद्र असू द्या, मी हे चांगलं अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव प्रिया दिनेश सरोदे, बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्याकडे मत मागत आहे. माझा निवडणूक चिन्ह आहे हत्ती. मला प्रचंड बहुमताने विजयी करा एवढंच बोलते. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय शिवराय.